विश्वास होता की या निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळेल त्याचं प्रतिबिंब या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं तसंच्या तसं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मेजॉरिटीने महायुती जे यश मिळालं ते कधीच नाही आहे की तुम्ही मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारची खूप मागणी आहे नेमकं काय ठरलंय याची उत्सुक नाही यामध्ये बघा साधी काय जनतेच्या मनामध्ये मी जे काम केलं मुख्यमंत्री जनतेचा मुख्यमंत्री मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं मी म्हणायचो सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत दुःख आहेत ते मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला त्यामुळे साधी काही लोकांची भावना पण आणि त्याबरोबर मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे अतिशय प्रचंड आहे आणि यामध्ये मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आपल्याला माहिती आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आदरणीय अमित भाई शाह गृहमंत्री भाजपचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे माझा पाठिंबा आहे त्यामुळे आता कुठं काही असं किंतू परंतु, परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा शेवटी मी मन मोकळेपणाने काम करणारा कार्यकर्ता आणि म्हणून माझा निर्णय मी घेतला विधान परिषदेचं सभापती पद पाहिजे म्हणून एकनाथ हे प्रेशर पॉलिटिक्स याच्या बाबतीत चर्चा होईल आता चर्चा होईल चर्चेमधून बऱ्याचशा काही गोष्टी निघतील बऱ्याचशा गोष्टी सुटतील आणि त्यामुळे आम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला जे निवडून दिलेलं आहे लोकांनी त्या लोकांना ज्या काही आम्ही कमिटमेंट केलेल्या त्या राज्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने किंबहुना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत ही बांधील की आम्हाला जपायची आहे सगळ्यात महत्वाचं हो मला काय मिळालं कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय या मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे मतांचा वर्षाव केला आहे आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे त्यामुळे यामध्ये लोकांच्यासाठी जे करायचं आहे त्यामुळे उपमुख्यमंत्री श्रीकांत शिंदेचं नाव समोर येते आपल्या गटाकडनं ही गोष्ट खरी आहे का नाही ना बघा चर्चा अजून सुरू आहे चर्चा खूप आता तुम्हीच चर्चा करत आहोत <laughs> <तो पर का। laughs> चर्चा खूप जास्त एकच सांगतो या सर्व चर्चा आहेत आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झाली आहे दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा बघा आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो या जनतेने आम्हाला भरभरून दिलेला आहे जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली आता चांगलं सरकार स्थापन व्हावं जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार आणि आम्हाला आम्हाला जनतेबरोबर आम्ही उत्तर द्यायतो आहोत त्यामुळे लोक काय बोलतात विरोधक का, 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 ना का ना, आता विरोधकांना काय काम का काय राहिले बाकी आता जे काय आता म्हणजे आता ह्याच्यामध्ये मी एकच तुम्हाला सांगतो की आमच्यामध्ये कुठलाही काही समन्वयाचा अभाव नाही समन्वयाने काम सुरू मी तर माझी जाहीर भूमिका परत परत मला मांडण्याची गरज नाही मी तर बुधवारी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यात सगळी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे आणि लोकांना आता काय विरोधकांना काम नाही विरोधी पक्षनेताही होता येत नाही एवढी देखील संख्याबळ नाही एवढं भरभरून प्रेम लोकांनी दिलंय त्यामुळे आता ईव्हीएम आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा चालू आहे बघा झारखंडमध्ये ते जिंकले तेव्हा काय ईव्हीएम चांगलं होतं का आणि त्याचबरोबर लोकसभेमध्ये ते जिंकले ते तेव्हा काय ईव्हीएम चांगलं होतं आता पण लोकसभेचं एक त्यांचा माणूस आहे या सर्व निवडणुकीत पोटनिवडणुकी त्यामुळे कर्नाटकमध्ये तेलंगणामध्ये असेल झारखंडमध्ये असेल यामध्ये विरोधी पक्षाला देखील यश मिळाले त्यामुळे हे लाडक्या बहिणींनी एक आणि सर्वांनीच लाडक्या बहिणींचा मोठा सहभाग याच्यामध्ये या विजयामध्ये आहे आणि लाडक्या भावांना त्यांनी भरभरून बर प्रेम दिले लाडक्या भावांनी आम्हाला प्रेम दिले लाडक्या शेतकऱ्यांनी सर्वांनी या सर्वांच्या एकजुटीच्या प्रेमामुळे आशीर्वादामुळे

हाल में छोटी मिट्टी कोई पकडूंगा यहाँ भी आता भी जनता दरबार होता है लोग आते हैं अभी भी लोग आए गा मेरे को काम के बाहर वो यहाँ आने के बावजूद भी मुझे लोगों से मिलना है मिलता हूँ मैं लोगो को और मेरी तबीयत थोड़ी खराब थी अभी ठीक सर ओपोजिशन और मुझे एक ही है की ये सरकार जो है ये जनता की आवाज वाली सरकार है जनता को जैसी सरकार पूरी तरह मेरी भूमिका स्पष्ट की हुई है आदरणीय प्रधानमंत्री जी